इथल्या बसलेल्या प्रत्येकाशी अटॅच करणारी कविता आहे असं मला वाटतं. कदाचित ही कविता सादर करताना कदाचित डोळ्यामध्ये आसू सुद्धा येऊ शकतील, क्षमस्व. कविता आवडली तर नक्की दाद द्या. मी आपल्यासमोर कविता सादर करीत आहे, माझी स्वलिखित. नव्यानेच आज या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं जन्मलेली ही कविता. अनेकदा आपण कविता ऐकलेल्या आहेत, आईवरती अगणित अशा कविता आहेत. मी कविता सादर करते, माझा बा, माझा बा, अर्थातच बाप. माझा बा नेहमीच मला कळायचा नाही. माझा बा नेहमीच मला कळायचा नाही. नारळासारखा घट्ट, आत गोड पाणी आणि खोबऱ्यासारखा दिसायचा नाही. माझा बा मला कळायचा नाही. माझा बा मला कळायचा नाही. मी शिकावं म्हणून, मी शिकावं म्हणून शिस्तीत मला जगायला शिकवणारा माझा बाप. मी शिकावं म्हणून शिस्तीत मला जगायला शिकवणारा माझा बाप, व्यसनापासून कोसो दूर ठेवणारा माझा बाप. व्यसनापासून कोसो दूर ठेवणारा माझा बाप, कधी कळलाच नाही मला माझा बाप, कधी कळलाच नाही माझा बाप. मला दिसला माझा बाप. बघा, आपले बाप कुठं दिसतात? मला दिसला माझा बाप केवळ मारताना, झापताना आणि रागावताना. मला दिसला माझा बाप केवळ मारताना, झापताना आणि रागावताना सुद्धा, पण मला दिसला नाही माझा बाप. पण मला दिसला नाही माझा बाप स्वतःची स्वप्न विकताना. मला दिसला नाही माझा बाप स्वतःची स्वप्न विकताना, हजारो आव्हान पेलताना, अनेक दुःखाची वादळे झेलताना. माझा बाप दिसला नाही अनेक दुःखाची वादळे झेलताना. नाही दिसला माझा बाप, नाही दिसला माझा बाप. बाप आपला किती यातना सहन करतोय, किती दुःख सहन करतोय, दिसतच नाही. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात ते बाप कशा पद्धतीनं हे काम करतो बघा. मी टॉप टीप दिसावा म्हणून, मी टॉप टीप दिसावा म्हणून सुंदर सुंदर कपडे आणणारा माझा बाप. मी टॉप टीप दिसावा म्हणून सुंदर सुंदर कपडे आणणारा माझा बाप. बूट, चप्पल, घड्याळ, संगणक, वह्या, पुस्तकं, अगदी सगळं सगळं सर्व काही.
बूट, चप्पल, घड्याळ, संगणक, वह्या, पुस्तक सर्व काही आणि हातात लेखणी देणारा माझा बा, हातात लेखणी देणारा माझा बा. मी पाहिलं पण दिसला नाही माझा बा. हे सगळं करताना बघतो, पाहतो. मी पाहिलं पण दिसला नाही माझा बा, मातीत मळताना, ओझे वाहताना. मी पाहिलं पण दिसला नाही माझा बा, मातीत मळताना, ओझे वाहताना, नानाविध अनेक कामे करताना. दिसला नाही माझा बा, दिसला नाही माझा बा. माझा बा रात्र दिस राब राब राबून, माझा बा रात्र दिस राब राब राबून घरी येताना गोड खाऊ आणायचा. कोणत्या पट्टेदाराला जमलं नाही तसं सगळं शैक्षणिक साहित्य शाळेच्या पहिल्याच दिवशी विकत घेऊन यायचा. माझा बा मला फिरून दिला नाही, माझा बा फिरून दिला नाही टुकार पोरासंग. माझा बा मला फिरून दिला नाही टुकार पोरासंग. म्हणून मी रमलो पुस्तकाच्या दुनियेत, म्हणून मी रमलो पुस्तकाच्या दुनियेत. चांगल्या मित्रमैत्रिणीच्या संगतीत जगलो, वाढलो आणि घडलो वैचारिक लोकांच्या पंगतीत. जगलो, वाढलो आणि घडलो वैचारिक लोकांच्या पंक्तीत. जर माझा बा रागावला नसता, बघा, जर माझा बा रागावला नसता, झापला नसता, मारला नसता, तर झालं असतं माझ्याही आयुष्याचं ऍक्सिडेंट. जर माझा बा रागावला नसता, झापला नसता, मारला नसता, तर माझंही आयुष्याचं झालं असतं ऍक्सिडेंट. फुटलं असतं वैचारिक डोकं माझं, फुटलं असतं वैचारिक डोकं माझं. कला कौशल्याचे हात तुटले असते, पायही अपंग, ज्ञानाचे पायही अपंग झाले असते. दिल दिलं असतं कुण्यातरी सौंदर्यवतीच्या हातात, दिल दिलं असतं कुण्यातरी सौंदर्यवतीच्या हातात. झालो असतो मीही, झालो असतो मीही दिलवाला, नशावाला, व्यसनवाला. झालो असतो मीही दिलवाला, नशावाला, व्यसनवाला. पण माझा बा नेहमी सिग्नल देत राहिला, पण माझा बा नेहमी सिग्नल देत राहिला. कुठं थांबायचं, कसं चालायचं आणि किती पळायचं हे सगळं त्यांनीच तर शिकवलं मला. आईच्या प्रेमासमोर दिसत नाही आम्हाला आमचा बा, आईच्या प्रेमासमोर दिसत नाही आम्हाला आमचा बा. आई कुरवाळते, जवळ घेते, प्रेम करते, आलिंगन देते. आई कुरवाळते, जवळ घेते, प्रेम करते, आलिंगन देते. पण ज्यांच्या घरात बा नाही, त्या मुलाला विचारा. पण ज्यांच्या घरात बा नाही त्या मुलाला विचारा. जिचं सौभाग्याचं कुंकू पुसलं त्या विधवेला जरा बघा. मग कळतं बाप काय असतं, मग कळतं बाप काय असतं ते. बाप बाप असतो, आता लागलं कळायला. आयुष्याच्या संघर्षाच्या काळात माझा बाप हिमालयाचा पर्वत व्हायचा. आयुष्याच्या संघर्षाच्या काळात माझा बाप हिमालयाचा पर्वत व्हायचा. दुनियादारीत सगळे साथ सोडतात, परंतु उन्हाळ्याच्या उन्हात माझा बाप सावली बनायचा. पारिवारिक जीवनातील बरसणाऱ्या दुःखात, पारिवारिक जीवनातील बरसणाऱ्या दुःखी पावसात माझा बाप छत्रीची भूमिका बजावायचा. आता कळतं माझा बाप काय आहे ते. आता कळतं माझा बाप काय आहे ते. अंधारातल्या रात्रीत प्रकाश देणारा तेजस्वी तारा माझा बाप. अंधारातल्या रात्रीत प्रकाश देणारा तेजस्वी तारा माझा बाप. अंधारातल्या रात्रीत प्रकाश देणारा तेजस्वी तारा माझा बाप. मुलीच्या सुखासाठी, लग्नासाठी पै पै जमा करणारा, धडपडणारा माझा बाप. कुटुंबाचं ओझं मोठ्या हिमतीनं एकटा हाकणारा माझा बाप. वादविवादाच्या प्रसंगी दुभंगणाऱ्या घराला जोडणारा माझा बाप. आपल्या मुलासाठी, मुलीसाठी, बायकोसाठी, अख्ख्या कुटुंबासाठी, आपल्या मुलासाठी, मुलीसाठी, बायकोसाठी, अख्ख्या कुटुंबासाठी आलेल्या प्रत्येक आव्हानाला भिडणारा माझा बाप. माझा बाप म्हणजे एक व्यक्ती नव्हे, माझा बाप म्हणजे एक व्यक्ती नव्हे, एक व्यक्तिमत्व आहे. कुटुंबाला, घरादाराला आईच्या कुंकुवाला महत्व आहे, आईच्या कुंकुवाला महत्व आहे. माझा बा म्हणजे सगळं काही आहे. माझा बा म्हणजे सगळं काही आहे. देव्हाऱ्यातला देव म्हणजे माझा बा. आमच्या जगण्यातला श्वास म्हणजे माझा बा. कुटुंबातील प्रत्येकाचा ध्यास म्हणजे माझा बा. सप्तरंगातील प्रत्येक रंग म्हणजे माझा बा. सप्तरंगातील प्रत्येक रंग म्हणजे माझा बा. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरातला पांडुरंग म्हणजे माझा बा. पांडुरंग म्हणजे माझा बा. पांडुरंग म्हणजे माझा बा. धन्यवाद.